नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
जनता वसतिगृह शिक्षण संस्थेचे सचिव माननीय विजयकुमार बांदल अण्णा, माजी सभापती, पंचायत समिती आष्टी यांना पंचाहत्तराव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आणि सगळ्याच पक्षाच्या लोकांनी बघते तुम्ही तुमचा सगळ्यांचं कव्हरेज, मी आता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची, सगळेच लोक येत आहेत तिथे भेटायला, कुणाचाच विरोध नाहीये. जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी. काय अडचण आहे? असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका, दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा आणि पास करून टाका. काय अडचण आहे?
सर्वपक्षीय बैठक बोलावली, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्याच्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहे.
माझं म्हणणं आहे,
एक एक मिनिट, सर्वपक्षीय बैठक बोलावली तर त्यामध्ये ओबीसी नेते सुद्धा आहेत.
देखील म्हटलं की गृहमंत्री आहेत, त्यांना सांगा याबाबतचा निर्णय होईल. आता या सगळ्या याच्यावर विरोधक म्हणून तुम्ही टीका करताय असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे निर्णय. हे यांनी आमच्यावर टीका करायची का? जे सत्तेमध्ये आहेत आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली, त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते. हे दुर्दैव आहे की वास्तवतेत कोणी जगत नाहीयेत आता सत्तेतले लोक. कसं काय कसं
विरोधकांचा तोड तोडेल असं मुख्यमंत्री म्हणतायत.
मला एक सांगा, दोन हजार अठरा मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणले होते ना, त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना, बरोबर आहे ना? देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे. आज अडीचशे खासदार आहे, आमदार आहेत, अडीचशे आमदार. काय लागतं? एक चुटकी में काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत? त्यांनी तातडीने त्यांनी तातडीने सर्व पक्षीय मीटिंग बोलवावी, असेंब्ली बोलवावी. एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने त्यांना दिलेलं आहे, ह्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्या ऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी विनम्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.